अहो बाबा, ती काशी नाही, काशी तीर्थ.
एवढ्या लांब कोणाचं जाणं होणार आहे?
मग विठ्ठलाला चालता का?
काय ते?
विठ्ठलाला.
त्याचं तर नाव ना घेऊ.
काहून हो?
हम्म, हम्म, नको.
काय होतं?
अरे, त्याच्या वावरातून आपली पाईपलाईन आली तर त्यानं ट्रॅक्टर घालून फोडून टाकली आणि ते ठाल्याचं का नाव घेता?
ऐ! अरे ते विठ्ठल नाही, पंढरपूरचे विठ्ठल.
कोणता? आता म्हाताऱ्या माणसाला एवढ्या लांब जाणं होतं का? कपडे लतेन थैलीन तेन.
मग बाबा? बर.
जाता जाता तेवढी मनी इच्छा पूर्ण करा.
कोणती हो बाबा?
तेवढी करा एक, आता कोणती होईना.
सांगा, तुमच्यासाठी काय नाही केलं.
तेवढी मनी इच्छा पूर्ण करा.
एवढं केलं बाबा तुमच्यासाठी, मग तुमची इच्छा पूर्ण.
बराबर आहे बाई.
हा.
पिकलं पाणी कधी गळून पडलं.
कधी गळून पडून सांगता येत नाही बाबा.
हा, बराबर आहे.
हा.
तुम्ही त्याला गुंडाळतच का? तुमच्या गावात दलाल लोक जादा आहे का?
हाव ना राव.
हो का?
हा.
तेवढी जाता जाता इच्छा पूर्ण करा हो. हाव.
कोणती बाबा?
तेवढी इच्छा पूर्ण करा.
सांगा ना.
आता काय, पिकलं पान गळून पडणार.
बरोबर आहे.
आपल्या बड्डेला एकदा गौतमी पाटील आणा.
साधारण मसनात गावला गेला ना तो या.
अरे, भजना मंडळीला वाट लावताना जाऊ दे तिकडे.
हो तिकडं.
गाव झालं म्हणून एवढं जमत असतं का?
काय झालं?